नमस्कार मंडळी, आवाज ऐकलात ना, किती छान मोदक असे कुरकुरीत खुसखुशीत झालेत. असे हे मोदक तुम्ही याआधी कधी पाहिले नसतील, कारण YouTubeवर पहिल्यांदाच तुम्ही ही रेसिपी पाहणार आहात. अगदी अप्रतिम चवीचे चटपटीत असे हे मोदक तयार होणार आहेत आणि अगदी नवीन अशी रेसिपी आहे, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि गणपती बाप्पांसाठी या गणपती उत्सवामध्ये असे मोदक एकदा नक्की बनवून पहा. चला तर मग या खास रेसिपीला सुरुवात करूया. मस्त असे हे चटपटीत आपण मोदक बनवतोय, त्यासाठी सगळं साहित्य इथे घेतलेलं आहे. एक छोटी शंभर ग्रॅमची वाटी, त्या वाटीने सुकं खोबर किस किंवा डेसिकेटेड कोकोनट एक वाटी, एक वाटी बारीक शेव, फक्त मिठाचे, तिखटवाले नाही, बारीक शेव मिळतात ना पाणीपुरीवर वगैरे टाकलेले असतात ते शेव झिरो नंबरचे वापरायचे एक वाटी. त्यानंतर एक टेबलस्पून बडीशेप, एक टेबलस्पून धने, एक टेबलस्पून खसखस आणि एक टेबलस्पून जिरे असेल तुमच्याकडे ते वापरू शकता. माझ्याकडे भाजलेल्या जिऱ्याची पावडर आहे, त्यामुळे मी जिरं नाही वापरलेलं, पावडर वापरलेली आहे. तर अशा पद्धतीने बडीशेप, धने, खसखस आणि जिरं घ्यायचंय. त्याचबरोबर दोन टेबलस्पून पांढरे तीळ, एक टीस्पून लाल तिखट, काश्मीरी लाल तिखट आणि त्यामध्ये रोजचं आपलं तिखट थोडं मिक्स करायचं. अर्धा चमचा गरम मसाला, एक टेबलस्पून धन्याची पावडर, चवीनुसार मीठ आणि एक टेबलस्पून साखर, असं हे सगळं साहित्य घेतलेलं आहे. त्याचबरोबर एक सिक्रेट चटणी आपल्याला यासाठी लागणार आहे, ती म्हणजे चिंचेची चटणी.
अर्धी वाटी चिंचेचा कोळ आणि त्यामध्ये अर्धी वाटीपेक्षा कमी गूळ घालून
मस्त असा एकतरी पाक त्याचा तयार केला, त्यामध्ये अगदी मीठ आणि थोडंसं लाल तिखट घातलेलं आहे. अशी ही घट्ट अशी चटणी तयार करायची, जेणेकरून आपले मोदक अगदी दहा पंधरा दिवस टिकतात, मस्त छान खुसखुशीत तयार होतात. आता सगळ्यात आधी आपल्याला मसाला भाजून घ्यायचा आहे. कढई गरम करून घेतली, गॅसची फ्लेम अगदी मंद आचेवर करून बडीशेप, धने, त्याचबरोबर जर तुम्ही इथे जिरं घेतलं तर जिरं छान असं मंद आचेवर भाजून घ्यायचंय. हे साहित्य थोडंसं भाजलं गेलं की यामध्ये खसखस आणि तीळ घालायचे, कारण खसखस आणि तीळ भाजायला जास्त वेळ लागत नाही, म्हणून ते थोडे नंतर घालायचे. आणि सगळं साहित्य मंद आचेवर भाजून घ्यायचे, अगदी तीन ते चार मिनिटं लागतात. सगळं साहित्य छान भाजलं गेलं की एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आणि आता जे डेसिकेटेड कोकोनट घेतलेलं आहे ना, ते देखील मंद आचेवर हलक्या तांबूस रंगावर भाजून घ्यायचं आहे. तिखट, गोड, आंबट चवीचे हे मोदक तयार होणार आहेत. अगदी पंधरा दिवस टिकतात, छान कुरकुरीत खुसखुशीत राहतात. बघू शकता मंद आचेवर खोबरकीस देखील छान भाजून घेतलंय, ते काढून घेऊया. तर साहित्य जरी जास्त असलं तर अगदी घरात उपलब्ध असलेलं साहित्य आहे, फक्त बारीक शेव तुम्हाला आणावे लागतील किंवा तुम्ही घरी बनवू शकता. आता हे साहित्य थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून जाडसर असं वाटून घ्यायचे. सुरुवातीला धने, जिरे आणि बडीशेप, त्याचबरोबर खसखस आणि तीळ घेतले, ते जाडसर असे वाटून घ्यायचे आहेत. बघू शकता अशा पद्धतीने जाडसर वाटून घेतले की मग आता यामध्ये इतर साहित्य घालायचं आहे.
आता यामध्ये घालायचे शेव. तर एक वाटी शेव घेतले तर पाव वाटी शेव यातले वाटणामध्ये घालायचेत आपल्याला, बाकीचे नंतर आपण तसेच वापरणार आहोत. एक टेबलस्पून साखर आणि जे खोबरखीस भाजून घेतलंय ते घालायचंय आणि मसाले घालून घ्यायचे आहेत. तर पाहिलं ना, अगदी सोपा मसाला आहे. आणि आता हे मिक्सरला फक्त एक सेकंद असं पल्स मोडवर फिरवायचंय, जास्त बारीक करायचा नाही मसाला, असा जाडसरच तो असला पाहिजे. फक्त अगदी एक दोन सेकंद फिरवून घ्यायचा आहे. बघू शकता सगळं काही मस्त असं मिक्स झालेलं आहे आणि जाडसर असा हा मसाला आपला इथे तयार झालाय. आता हा एका बाउलमध्ये काढून घ्यायचा आहे. एकदा व्यवस्थित हलवून घेते आणि आता यामध्ये एक टेबलस्पून जी आपण चटणी तयार केलेली आहे ना चिंच गुळाची, ती घालायची आहे. बघू शकता मस्त असा मसाल्याला रंग आलाय, त्याचबरोबर मस्त असा चवीचा हा मसाला तयार झालेला आहे. आता यामध्ये शेव घालायचे आहेत, एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर यामध्ये एक टेबलस्पून चिंच गुळाची चटणी घालायची आहे. चटणी ना छान असा एकतारी पाक येईपर्यंत शिजवून घ्यायची, जेणेकरून मग आपले मोदक अजिबात खराब होत नाही. पण ही चटणी घातल्यामुळे आपल्या या सारणाला छान ओलसरपणा येतो, छान बाइंडिंग येतं. बघू शकता हाताने हे सगळं हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं आहे आणि मस्त असं हे चटपटीत आपलं सारण इथे तयार होतंय. अशा पद्धतीने अप्रतिम चवीचे हे मोदक तयार होतात बघा. हे बघा अशा पद्धतीचं हे सारण तयार झालंय, मस्त बाइंडिंग आलंय ना. आता हे एका साईडला ठेवून देऊया आणि पीठ कसं मळायचं पारीसाठी ते पाहूया. चवीला अप्रतिम झालेलं आहे सारण. नक्की अशा पद्धतीने गणपती उत्सवामध्ये तुम्ही मोदक करून पहा. तर आता आपल्याला पीठ मळायचंय, त्यासाठी दोन वाट्या इथे मैदा घेतलेला आहे, दोन टेबलस्पून बेसन पीठ आणि दोन टेबलस्पून बारीक रवा घेतलाय. चवीनुसार मीठ घ्यायचंय आणि पाव टीस्पून ओवा घ्यायचा आहे. इथे आपण बेसन पीठ आणि मैदा वापरतोय, त्यासाठी पचायला हलके व्हावेत मोदक म्हणून थोडासा ओवा वापरायचा आहे आणि दोन टेबलस्पून तेल घेतलंय, जे की आता मी कडकडीत गरम करून घेते. तोपर्यंत इथे ताटामध्ये मैदा, बेसन पीठ, रवा, त्याचबरोबर मीठ घातलेला आहे आणि ओवा जो आहे हातावर चांगला क्रश करून घालायचा, म्हणजे त्याचा स्वाद छान उतरतो आणि तो बारीक देखील होतो. आता हे सगळं एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता यामध्ये कडकडीत तेलाचं किंवा तुपाचं मोहन तुम्ही घालू शकता. दोन टेबलस्पून तेल वापरायचं इथे दोन वाटी मैद्यासाठी. आता हे कडकडीत तेल आहे त्यामुळे सुरुवातीला चमच्याच्या सहाय्याने मिक्स करून घ्यायचं आहे. आता सगळ्यात महत्त्वाची टीप, हे जे तेलाचं मोहन घातलंय ना आपण, हे सगळ्या पिठाला व्यवस्थित असं चोळल्या गेलं पाहिजे, तेव्हाच आपले मोदक छान कुरकुरीत खुसखुशीत होणार आहे. तर दोन तीन मिनिटं ही प्रोसेस करायची आहे. पीठ ना हातावर चांगलं घासून घ्यायचं, जेणेकरून मग सगळ्या पिठाला तेलाचं मोहन मस्तपैकी लागल्या जातं आणि आपले मोदक ना अजिबात नरम वगैरे होत नाही, छान खुसखुशीत कुरकुरीत होतात. मस्त असा पिठाचा गोळा तयार होतोय, याचा अर्थ परफेक्ट असं मोहन झालंय. आता थंड नॉर्मल पाणी घेऊन घट्टसर असं पीठ मळून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घेत पीठ मळून घ्यायचं आहे.
तर बघू शकता इथे मस्त असा पिठाचा गोळा तयार केला. त्यानंतर पाण्याचा हात लावून थोडंसं पीठ मळून घ्यायचं. पुरीसाठी जसं पीठ मळतो ना तसं पीठ मळायचं आहे, चपातीच्या पिठापेक्षा थोडंसं घट्टसर. तर बघू शकता मस्त असं पीठ इथे मी मळून घेतलेलं आहे. आता या पिठाला ना पाण्याचा हात लावून कमीत कमी वीस ते पंचवीस मिनिटं झाकून ठेवायचं आहे, म्हणजे पीठ छान मुरलं जातं. आणि एवढं पीठ मळायला बरोबर मला अर्धी वाटी पाणी लागलंय. आता हे पीठ मुरायला ठेवलं होतं मी पंचवीस मिनिटं. आता पंचवीस मिनिटानंतर थोडासा हाताला तेल लावून ना पीठ थोडंसं मळून घ्यायचंय. आणि बघू शकता मस्त असं सॉफ्ट पीठ आहे, त्याचबरोबर घट्ट देखील आहे. जसं पुरीचं पीठ असतं ना तसंच झालेलं आहे. आणि यामध्ये आपण रवा घातलाय ना त्यामुळे आपले मोदक तर छान कुरकुरीत खुसखुशीत होणार, त्याचबरोबर अशी जी पारी आपण बनवतो ना ती एकदम अशी लांबल्या जात नाही, आकार तिचा जसाचा तसा राहतो. तर छोटे छोटे पिठाचे गोळे आपल्याला तयार करून घ्यायचे आहेत आणि पिठाचे गोळे करून एखाद्या डब्यामध्ये ओला कापड टाकून ठेवायचे, जेणेकरून मग ते सुकले जात नाहीत आणि झटपट आपले मोदक तयार होतात. छोटे छोटे पिठाचे गोळे इथे मी तयार करून घेतलेले आहेत. आता ते झाकून ठेवते आणि चला आता मोदक करायला सुरुवात करूया. तर आता मोदकाची पारी लाटण्यासाठी इथे अजिबात तेलाचा पिठाचा वापर करण्याची गरज नाहीये, कारण पीठ जे आहे पोळपाटाला किंवा लाटण्याला अजिबात चिकटत नाही. मस्त पातळ अशी छोटीशी पुरी लाटून घ्यायची आहे, चपातीपेक्षा थोडीशी जाड असावी, जेणेकरून मग मोदक करायला सोपं जातं, पण जास्त पण जाड नसली पाहिजे. बघू शकता अशा पद्धतीची असली पाहिजे, चपातीपेक्षा थोडीशी जाड.
तर मोदकासाठी रवा वापरला ना की त्यामुळे पीठ चांगलं घट्ट असं तयार होतं.
आणि अजिबात पारीचा शेप बदलत नाही, छान गोल अशी आपली ही पारी राहते, लांबट वगैरे होत नाही. त्यानंतर आता आपल्याला मोदक तयार करायचा आहे, तर तीन बोटांच्या साहाय्याने आपल्याला मोदक बनवायचा आहे. शक्य होईल तेवढ्या छान अशा नाजूक कळ्या करायच्या आहेत, जवळजवळ कळ्या करण्याचा प्रयत्न करायचा. इथे मी तुम्हाला दोन तीन प्रकार सांगणार आहेत मोदक करण्याचे, जेणेकरून मग तुम्हाला जो जमेल त्या पद्धतीने तुम्ही हे तळणीचे मोदक बनवू शकता. तर बघू शकता एकदम जवळजवळ कळ्या केलेल्या आहेत आणि मस्त तेरा कळ्यांचा हा मोदक इथे आपला तयार होत आहे. आता यामध्ये भरपूर असं सारण भरायचं आहे, जवळपास दोन अडीच चमचे इथे सारण भरलेलं आहे. सारण भरल्यानंतर व्यवस्थित मोदक बंद करायचा आहे. कळ्या ज्या आहेत एका साईडला करून घ्यायच्या, एका बाजूने सगळ्या कळ्या झुकवून घेतल्या ना की मोदकाला व्यवस्थित आकार देता येतो, सोपं जातं आकार द्यायला. आणि आता हा मोदक बंद करताना ना वरच्या बाजूने बंद करायचा, खालच्या कळ्यांना जास्त प्रेस करायचं नाही, वरती वरतीच मोदक पॅक करून घ्यायचा आहे.
तर मोदक हातावर गोल गोल फिरवत वरच्या बाजूने व्यवस्थित बंद करून घ्यायचा, जास्तीचं पीठ काढून घ्यायचं. छान असा पातळ असा मोदक बनवला ना की मग तो जास्त काळ कुरकुरीत खुसखुशीत राहतो. मस्त असा मोदक तयार झालाय. तरी देखील ह्या कळ्या अजून रेखीव दिसाव्या, मोदक आपला छान सुबक दिसावा, त्यासाठी तुम्ही चमच्याच्या सहाय्याने देखील मोदकाला शेप देऊ शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. बघू शकता किती सुंदर मोदक आपला तयार झाला. तर अशाच पद्धतीने परत एक मोदक मी तुम्हाला करून दाखवते. तर सेम प्रोसेस, एक छोटीशी अशी पातळ पुरी लाटायची, त्यानंतर तीन बोटांच्या सहाय्याने मोदकाला कळ्या करायच्या आहेत. अगदी खालपासून वरपर्यंत एकसारख्या आकाराच्या कळ्या बनवायच्या, जेणेकरून मग मोदक ना अतिशय सुंदर दिसतो. तर तुम्ही याआधी अशा सारणाचे मोदक कधी पाहिले आहे का, कधी खाल्ले आहेत का, हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि जर तुम्हाला खरंच ही रेसिपी नवीन वाटली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा. तर बघू शकता मस्त अशा कळ्या इथे मी करून घेतलेल्या आहेत. त्यानंतर यामध्ये भरपूर सारण भरायचं आहे, चमच्याच्या सहाय्याने ते व्यवस्थित दाबून घ्यायचं आहे. त्यानंतर व्यवस्थित असा हा मोदक बंद करायचा आहे. कळ्या ज्या आहेत ना मोदकाच्या एका साईडला करून घ्यायच्या सगळ्या कळ्या आणि मग मोदक बंद करायचा. अशा पद्धतीने सोपं जातं मोदक बंद करायला. मोदक पूर्णपणे तयार झाला की हातावर थोडा गोल फिरवायचा, म्हणजे तो बसका असतो ना, तर मग अशा पद्धतीने केलं की मग कळ्या थोड्या फुलल्या जातात. बघू शकता हाही मोदक आपला छान कळीदार झालाय, किती सुंदर झालाय ना. तरी पण मोदक अजून छान दिसावा यासाठी तुम्ही सुरीच्या सहाय्याने देखील किंवा चमच्याच्या सहाय्याने देखील याला असा शेप देऊ शकता. आहे ना सोपी पद्धत. पण जरी तुम्हाला या पद्धतीने कळीचे मोदक करायला येत नसतील तर दुसरी पद्धत म्हणजे पुरी लाटायची आहे, मधोमध सारण भरायचं. त्यानंतर काय करायचं, ज्या पद्धतीने आपण साडी घालताना साडीला प्लेट्स करतो ना, तशा प्लेट्स या मोदकाच्या पारीला करायच्या आहेत. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे सगळ्या बाजूने छोट्या छोट्या प्लेट्स करून घ्यायच्या, चुन्या मारून घ्यायच्या आणि त्यानंतर मोदक बंद करायचा. या पद्धतीने देखील तुम्ही मोदक बनवू शकता. वरती मोदक पॅक करून जास्तीचा पिठाचा भाग काढून घेऊ शकता. त्यानंतर मोदक हातावर गोल फिरवायचा. बघू शकता अशा पद्धतीने देखील सुंदर मोदक होतो. परत एक सोपी पद्धत, घरातली एक छोटी वाटी घ्यायची, त्यामध्ये व्हिडिओमध्ये दाखवल्यानुसार पुरी बनवून त्या वाटीमध्ये ठेवायची, व्यवस्थित दाबून घ्यायची आणि चमच्याच्या सहाय्याने सारण जे आहे त्या वाटीमध्ये भरायचं आहे आणि वरचा जो पारीचा भाग आहे त्याला प्लेट्स करून घ्यायचे आहेत, चुन्या करून घ्यायच्या आहेत. बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे या पद्धतीने देखील सहजरित्या तुम्ही मोदक बनवू शकता वाटीच्या साहाय्याने. बघू शकता झाल्या ना मस्त अशा प्लेट्स तयार, की मग त्या प्लेट्स ना हातामध्ये उचलून घ्यायच्या आणि मोदक बंद करून घ्यायचा. छान असं टोक त्याला तयार करून घ्यायचं. तर वाटीच्या साहाय्याने देखील तुम्ही असे सुंदर मोदक बनवू शकता. परत एक सोपी पद्धत, पुरी लाटायची आहे, त्यामध्ये सारण भरायचं. त्यानंतर ज्याप्रमाणे आपण पोटली बांधतो ना त्या पद्धतीने पारी जी आहे हातामध्ये उचलून व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अशा चुन्या करून घ्यायच्यात आणि मोदक पॅक करायचा आहे. या पद्धतीने देखील तुम्ही सहजरित्या हे मोदक बनवू शकता. तर इथे आपण मैदा, बेसन पीठ आणि रव्याचा वापर करून ही पारी बनवतो, त्यामुळे अगदी सहज जातं हे मोदक बनवायला. तर तुम्हाला इथे मी तीन चार पद्धती दाखवलेल्या आहेत. जी पद्धत तुम्हाला सोपी वाटेल त्या पद्धतीने तुम्ही हे मोदक बनवू शकता. सगळे मोदक बनवून झाले, तेल गरम झालेलं आहे, पण अगदी मध्यम स्वरूपाचं गरम असलं पाहिजे तेल. आणि गॅसची फ्लेम अगदी मंद आचेवर करून यामध्ये मोदक जेवढे तेलामध्ये बसतील तेवढे घालायचे आहेत आणि अगदी मंद आचेवर आपल्याला हे मोदक तळून घ्यायचे आहेत. तर एक बॅच तळायला साधारण सात ते आठ मिनिटं लागतात, कारण अगदी मंद आचेवर छोट्या शेगडीवर तळायचे आहेत. तर वेळ लागला तरी देखील गॅसची फ्लेम वाढवायची नाहीये, नाहीतर मग मोदक झटपट होतात पण मग ते नरम होऊ शकतात, त्यामुळे अगदी मंद आचेवर तळायचे आहेत. तर बरोबर आठ मिनिटं हे मोदक तळायला मला लागलेले आहेत आणि बघू शकता हलक्या तांबूस रंगावर तळून घ्यायचे आहेत. किती सुंदर असे झालेले आहेत बघू शकता. आणि एकही मोदक आपला तेलामध्ये फुटलेला नाहीये आणि अजिबात तेलकट हे मोदक होत नाहीत, अजिबात तेल पित नाहीत. तर अशा पद्धतीने एक बॅच तळून झालेली आहे. आता परत दुसरी बॅच तळायला घेऊयात. बघू शकता किती सुंदर झालेत ना आपले मोदक. व्यवस्थित पॅक करून घ्यायचे, अजिबात तेलामध्ये सुटत नाहीत, फुटत नाहीत. एकदम हलक्या हाताने तेलामध्ये हलवायचे आहेत आणि मंद आचेवर तळून घ्यायचे आहेत. बघू शकता आता मी इथे कागदावर ठेवले होते, तर तुम्हाला दिसत असेल कागदाला अजिबात जास्त तेल लागलेलं नाहीये आणि किती कमी तेलकट आपले हे मोदक झालेत. आणि मस्त असे ठासून आपण त्यामध्ये सारण भरलंय आणि मस्त असे हे आपले मोदक इथे तयार झालेले आहेत. तुम्ही देखील या गणेशोत्सवामध्ये अशा पद्धतीचे हे तिखट गोड आंबट चवीचे मोदक नक्की करून पहा. तर तळणीचे गोड मोदक आपण नेहमीच करतो, पण अशा पद्धतीचे चटपटीत गोड तिखट आंबट चवीचे मोदक यावर्षी बाप्पांसाठी नक्की बनवा. तर हे मोदक अगदी थंड झाले की हवाबंद डब्यामध्ये तुम्ही भरून ठेवू शकता आणि पंधरा दिवस अगदी जसेच्या तसे खुसखुशीत कुरकुरीत राहतात. मस्त अशा त्याला लेयर्स सुटतात आतमध्ये आणि मस्त असे हे तयार होतात. तुम्हाला मी आवाज दाखवला ना किती छान असे कुरकुरीत खुसखुशीत झालेत आणि बघू शकता पारीला पण छान अशा लेयर सुटलेल्या आहेत. तुम्ही देखील बनवा ही रेसिपी आणि खरंच ही रेसिपी जर तुम्हाला नवीन वाटली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा. तर तुमच्या लक्षात आला असेल आपण कुठला मसाला तयार केला, तर हा आपण बाकरवडीचा मसाला तयार केला आणि बाकरवडीच्या मसाल्यापासून आपण हे छान असे मसालेदार मोदक बनवलेले आहेत अप्रतिम चवीचे. तर ही रेसिपी नक्की करून पहा आणि रेसिपी जर तुम्हाला खरंच आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या Shubhangi Skills Recipes चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.